रस्त्याचं काम चुकीच्या पद्धतीने होत असल्याचा आरोप केला जातोय. बुलढाण्यामध्ये घाटपुरी पिंपळगाव राजा दरम्यान रस्त्याचं काम दुहेरी मार्ग अरुंद असल्यामुळे अपघाताचं सत्र सुरू आहे. एसटी उलटून 12 प्रवासी या ठिकाणी जखमी झालेले आहेत. बुलढाणा जिल्ह्यामधील खामगाव तालुक्यामध्ये घाटपुरी पिंपळगाव राजा या दोन गावांना जोडणाऱ्या 10 किलोमीटरच्या रस्त्याचं बांधकाम सुरू आहे. एकेरी असणारा हा रस्ता आता दुहेरी होणार आहे. मात्र दुहेरी रस्ता बांधकाम करताना सगळे नियम धाब्यावर बसवून या रस्त्याचं बांधकाम केलं जात आहे.
नेमकं 1 ते 1.5 महिना झाले या रोडचं काम सुरू आहे. या कामादरम्यान रोडवर कुठल्याही प्रकारचं पाणी मारल्या जात नाही, रोलर केल्या जात नाही, धूळ उडते, डस्ट उडते, समोरच्या माणसाला समोरचा रस्ता दिसत नाही. काही महिला रस्ता मोटरसायकलवरून मागं पडतात तर त्यांना उचलावं लागते. मी नेहमीच या रोडवर जाणं येणं करत असतो. या अक्षरशः नियमाची पायमल्ली होत आहे. सुरक्षेचा कुठल्याही नियमाचा अवलंब या रस्त्याच्या कामात केलेला आढळत नाही.
काल आमच्या इथं एसटीचा जो प्रॉब्लेम झाला, ॲक्सिडेंट झाला, त्यावेळेस मला गावातून फोन आला. आम्ही सामाजिक कार्यामध्ये असल्यामुळे लोकांचे फोन आले आणि त्यांना उचलायला गेलो तर उचलायला आम्ही तिथपर्यंत पोहोचू शकलो नाही, कारण की जळका ते घाटपुरी हा 3 ते 4 मिनिटाचा रस्ता असल्यामुळे तिथं जायला 25 मिनिटं लागले आणि तिथं इथला महाभयंकर जो ॲक्सिडेंट झाला याच्याकडे अधिकारी कोणताही लक्ष देत नाहीत.
पिंपळगाव राजा ते खामगाव या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे. चौपदरीकरणाच्या नावाखाली नुसतं मात सुटलेला आहे. रस्ता दोन्ही बाजूने उखडून ठेवलेला आहे आणि मला दिवसातून 4 वेळा या रस्त्याने जायचं यायचं काम पडते. माझ्यासोबत अनेक सोबती असतात, अपडाऊन करणारे शिक्षक असतात, बँकेतले कर्मचारी वृंद, MSCBमधले नोकरी करणारे नोकरीपेशा असे बरेचसे लेडीज आणि जेंट्स हे या रस्त्यात नेहमीच जात राहतात. त्यांना अक्षरशः जीव धोक्यात टाकून प्रवास करावा लागतो.